बोला.
साहेबांनी कनेक्शन चालू करण्याबाबतचे आदेश दिलेले आहेत.
दिले का?
ते वायरमनला म्हणा कनेक्शन चालू कर.
चला इथं वायर मध्ये चला. थांबा थांबा एक मिनिट
पण एक मिनिट बर का,
ऐका ऐका आता ऐका साहेब बोला.
सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, पुढल्या वेळेस जर शटडाऊन घ्यायचं झालं तर आम्ही तुम्हाला दोन तीन दिवस कळू, त्याच्यानंतर आहे ना तुम्हाला आम्ही सांगितलेला शटडाऊन मान्य पाहिजे आणि तो तुम्ही करावा.
हा मला आधी माहिती पाहिजे साहेब.
ते बघू.
ऐका ना, कोण तडजोडी ते मीटिंगला मीटिंगला बसून मान्य. ऐका ना, मीटिंगला बसू आपण, चर्चा करून काय मार्ग निघाल तो काढू. हा हो, काय असेल तो मार्ग काढ. ए घे बाळा, चालू करून जा वय.
त्याला सांगा ना
जा चालू. ते कांबळे कुठे कांबळे? ए त्या कांबळेला फोन कर, सांगितलं का? हा चला.
पण असा सात आणि सहा दिवसाचा शटडाऊन चालणार नाही.
नाही नाही, ते मीटिंगला जाऊ ना, मीटिंगला जाऊन चर्चा करू ना. असं कोण करून देते आता? हा चला.
हो, आणि शटडाऊन घ्यायचं असेल यांना तर पहिले मिटिंगला बोला.
शेतकरी एकजुटीचा आवाज द्या.
शेतकऱ्यांचा जो निर्णय होईल ना त्याच्यावर निर्णय, शेतकऱ्यांच्या निर्णयावर.
आवाज द्या.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
साहेबांचा आभार माना.
साहेब, काय ठरलं? साहेब काय ठरलं?
नाही नाही, कसं आहे, आत्ता जे जे काही कनेक्शन बंद केलेले आहेत
किती मोटरची कनेक्शन सोडली होती?
ते बरेचसे आता एक वरचे हे येडगावचं जे काय आहे हे ते नाही, संख्या नाही सांगता येणार, ती संख्या ते वायरमॅन वगैरे त्यांच्याकडे असू शकते.
किती संख्या माहीत नाही. बरं, मग आता काय ठरलं?
आता जे काय आहे, आता कनेक्शन चालू करून एक दोन चार दिवसांनी सर्वांची काय मीटिंग घेतल्यानंतर ज्याच्यात काय निर्णय होईल त्या पद्धतीने कारवाई केली जाईल असं वरिष्ठांचा आदेश.
काय तुमच्या काय भावना?
आताच या ठिकाणी साहेब हंडे साहेबांनी सांगितलं का कनेक्शन जोडायचे आदेश दिलेले आहेत. या ठिकाणी सगळे ग्रामस्थ उपस्थित होते, ज्यांचे कनेक्शन कट केले ते सगळेच ग्रामस्थ उपस्थित होते. आमदार साहेबांना या ठिकाणी फोन केल्याच्या नंतरला या तालुक्याचे विद्यमान लोकप्रतिनिधी अतुल शेठ बेनके साहेब यांना फोन झाल्याच्या नंतरला त्यांनी खासदार साहेबांना पण आम्ही फोन केला, खासदार साहेबांना पण फोन आला.
खासदारांचा पण फोन आला होता.
या ठिकाणी भाऊ पाटे पण आहेत. सगळ्यांच्या विचाराने शेतकऱ्यांची तत्काळ कनेक्शन जोडावी ही विनंती केल्याच्या नंतरला साहेबांना सूचना देण्यात आल्या आणि ते त्यांनी त्या पद्धतीने सूचना दिलेल्या आहेत. उन्हाची तीव्रता जास्त असल्याने शेतकऱ्यांच्या पिकाला प्रचंड प्रमाणात पाणी लागते साहेब, आणि जर आज कनेक्शन जर जोडली नसती तर शेतकऱ्यांची प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असतं. हे येडगाव धरण पहिलं पाणी धरण आमच्या उशाला घस घशाला कोरडा अशी परिस्थिती आहे. जर आमच्या हक्काचं पाणी खाली जात असेल, आमचे कनेक्शन कट होत असेल तर आम्ही आमच्या हक्कासाठी या का पुढील काळात सुद्धा तीव्र आंदोलन करू आणि एकजुटीने सगळे शेतकरी आम्ही पाण्यासाठी भव्य असं आंदोलन इथं करू आणि आंदोलनाला बसू या धरणामध्ये. पहिलं पाणी आम्हाला, पहिलं पाणी आम्हाला आणि मग उर्वरित पाणी बाकीच्या लोकांना.
तुम
पाटातच बसू साहेब,
आम्ही धरणाच्या पाटातच बसू ना. पाणी जर आम्हाला जर मिळालं नाही तर आम्ही सगळे धरणातच बसणारे, पाणी खाली जाऊन देणार नाही.
पाटा जल समाधी घ्यायची.
आता हे आंदोलन जे होतं साहेब, हे पाणी खाली सोडण्यासाठी नव्हतं, मोटरची कनेक्शन कापली म्हणून होतं. पण भविष्यात पाण्याचा प्रश्न जर उद्भवला तर पाण्यासाठी सुद्धा आम्ही सगळे ग्रामस्थ येडगावकर मंडळी आम्ही सगळे आंदोलनाला बसणार.
राहुल भाऊ, काय सांगाल तुम्ही?
या ठिकाणी <clears throat> आज अचानक जी आर आला की म्हणजे आधीच जी आर काढलेला पंचवीस तारखेला अंकुश शेठ पण आपल्यापर्यंत तो आज आला आणि लगेच कनेक्शन एकाएकी बंद केले. शेतकऱ्यांनी त्या पद्धतीचं नियोजन त्या ठिकाणी केलं नव्हतं. आज टोमॅटोसारखं पीक असेल, धाना मेथी असेल, यांना रोज दिवसातून दोन तास तरी पाणी देणे पाणी देणं गरजेचंच आहे. आणि आज अशी परिस्थिती असल्यामुळे आम्ही सगळे येडगावकर मंडळी, आमचे बाबू भाऊ नारायणगाववरून या ठिकाणी आले, ते नारायणगावची आपली मंडळी सर्वजण या ठिकाणी शेतकरी म्हणून, नारायणगावची ग्रामपंचायत म्हणून सर्वजण एकत्र आलेत. चौदा नंबर शेतकरी म्हणजे आपल्या धरणाच्या बाजूला जे काही शेतकरी ते सर्वजण एकत्र आलो. यांना विनंती केली पण हे आमच्या विनंतीला दाद देत नव्हते. अक्षरशः आक्रमक होऊन शेतकऱ्यांनी त्यांच्या गाड्यांच्या चाव्या काढून घेतल्या आणि वेळ पडली असती तर आम्ही त्यांना इथं डांबून ठेवण्यातही कमीपणा घेतला नसता. केस झाल्या तर आल्या झाल्या असत्या, आम्ही आमच्या पद्धतीने बघितल्या असत्या. पण आज आमदार साहेबांना फोन केला, आम्ही आमदार साहेबांनी कडुसकर साहेबांना सांगितलं आणि आजचा जो काही जी आर होता तो त्यांनी कॅन्सल करून एक दोन तीन दिवस आपल्याला या ठिकाणी परत वीज कनेक्शन जोडून पाणी चालू करून देत आहे. त्यात खासदार साहेबांचाही फोन आला होता, त्यांच्यावरती बाब भाऊंचाही फोन झाला होता की कडुसकर साहेबांना ते विनंती करून त्यांनी आपलं ह्या ठिकाणी पाणी जोडलेलं आहे. आणि कृपया सरकारला किंवा इरिगेशनला डिपार्टमेंटला आमची शेतकरी म्हणून एक विनंती असेल की असा कोणताही निर्णय घेताना पहिल्यांदा तुम्ही ग्रामस्थांना विचारात घेऊनच हा पद्धतीचा निर्णय घ्या, नसेल तर आम्ही शेतकरी तीव्र आंदोलनाला या ठिकाणी उभे आहोत. आज मला सांगा साहेब, वाणी साहेब, आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी धरणात जाऊन आम्हाला जर पाणी भेटत नसेल, पूर्व पट्ट्यात जे काही शेतकरी आहेत ते व्यवस्थित नियोजन करत नाही. आज बाष्पीभवन एवढं होतं, चाळीस बेचाळीसचं टेम्परेचर आहे, ते काय नियोजन करायचं त्यांनी केलं पाहिजे. त्या वड्याला गेलं तर पुढं आपण आळेफाट्याच्या पुढे गेलं का वड्याला पाणी, इकडं पाणी, कॅनलला पाणी, धरणात पाणी आता चालू आहे फ्लो आमच्या.
धरणात पाणी आहे का?
हा अहो आहे मेंटेन.
तीस टक्के पाणी टाकणार, तीस टक्के.
आता ते इरिगेशनच्या साहेबांनी सांगितलं मृत सायटा मेंटेन आहे.
ते सांगतात, पण इकडे सगळं मोकळं दिसत वरती तळ काय काय मोठाली याच्यापेक्षा.
हा, त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी नियोजन करतोय. आमदार साहेब असेल, खासदार साहेब असेल, हे सर्व शेतकऱ्यांचे मी मनापासून धन्यवाद मानतो की आजच्या हा सरकारचा किंवा इरिगेशनचा जो काय हा दबाव होता शेतकऱ्यांवरचा तो आम्ही काढू शकलो. सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि पुढील काळात शेतकरी म्हणून आम्ही सर्वजण एकत्र आहोत आणि प्रत्येक शेतकऱ्याला होणाऱ्या अन्यायाला आम्ही वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी आंदोलनाला उभं राहणार आहोत. याची सरकारने व इरिगेशनच्या डिपार्टमेंटनी दखल घ्यावी. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.